नाही, पुढे जाऊ, पुढे जास्त शेतकऱ्यांचे नुकसान म्हणा. इतकी साईड त्याचं ऊस मोठे तिथं ऊस हो का? आहे का पाहिजे? हो का? ऊस खाल्लाय ना काही आहे का?
ही घेतलं.
ऊस खाल्लाय बघा.
ऊस खात.
ऊस खाल्लो. कोण आहे?
घाबरणार.
कुलपं लावली, बसलो सकाळी बऱ्यात. म्हटलं विहिरीतलं पाणी सपलं असेल,
मोटर मोकळ करायला.
हं.
मोटर मोकळ फिरत असेल. इकडं जाण्यापेक्षा इकडं असा लपत लपत आलो.
हं.
कुठाय काय रात्रीचं समजतंय, अंदाज लागना.
होय की.
येत येत आलो इथंपर्यंत. इथनं ह्या नाळीहून असं पुढे ढ्यांग टाकतोय तर ह्या एरी मंगलीपासनं इकडं चौथ्या नंबरच्या सरीतनं जे असं तिकडं आलं आणि जे माझं आणि तिची बाई त्या माझं काय तर मला बघितलं असेल त्यानं मला ते असं तिरकं किरांची फोडलं, ती खाली लावणातल्या उसात ती उडी टाकली, ती खास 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 खालती गेलं पळत.
हं. हं. हं.
मग ती मला बघितल्यावर कशात घालून घेऊ झालं त्याला, ती आपल्याला सुद्धा भेटतंय बरं का.
तर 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 त्याला पण घ्यायचं.
त्याला जर एखाद्यानं काय केलं तर त्याला तुरुंगात.
हं.
तो कुठला कायदा कोणी बनवला?
तुम्हाला भरपाई देते की.
आम्ही मेल्यावर भरपाई कोण गाव खायचं मी?
अहो शेवटी आहेच की, मागण्या लोकांना आहेच की.
हा हा
शासनानं माप आता 25 लाख ठेवले.
ह्यो कुठला कायदा कोणी बनवला?
आता कोणी शासनानेच बनवला.
हा, हे घरगुतीच बोलतोय तुम्हाला मी.
25 लाख कुणाला द्यायचं? चहा करून प्यायला लागायचं. पृथ्वीराज चव्हाण, येलूर. या येलूर परिसरामध्ये 4 दिवसापासून गव्यांचा वावर चालू आहे. या येलूर परिसरामध्ये गव्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. दिवसाढवळ्या गव्यांचा वर्दळ चालू आहे व रात्रभर चोरांचा धुमाकूळ चालू आहे. या येलूरच्या जनतेने कोणाला म्हणून तोंड द्यायचं, याचा वन विभागाने व सर्वांनी काळजी ही दक्षता घेऊन येलूरच्या जनतेवर आलेले संकट दूर करायचे आहे.
हा, माझं नाव नितीन अशोक पाटील, राहणार येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी माझ्या शेतामध्ये काल पाणी पाजत असताना पहाटे 4च्या दरम्यान दारं करत असताना माझ्याजवळून एक 10 फुटाहून गवारेडा मला दिसला 10 फुटावरती. त्यानंतर मी तिथंच बॅटरी व माझ्याजवळचा मोबाईल वगैरे टाकून तिथून मी घरी पळत आलो. येताना मला जरा उसात जरा पडल्यामुळे एक दोन वेळा गुडघ्याला व कोपराला मार लागलेला आहे आणि संख्येने 1 ते 2 गवे होते.